Avchitwadi.
झाले अजून कांठाळ गेला नाही भाऊ माया.
कान ठळ्या माझ्या कानातून पाणी यायला लागले.
हा
हा
काय आलं पाऊले काय मुटका मारला काय?
म्हणजे बा राजाला दिवाळीच माहित नाही
बघा
काय आलं?
अशी परिस्थिती.
काय झालं?
हा
अहो रात्री नुसती ढुडुम ढाळ ठोय ठोय वाजत होते बारा.
बारच होते नुसते धाड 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 कांठाळ्या बसल्यात.
अरे कुठं खान कोणी खानबीन तयार केली काय गावात?
बघा
deputy
डेप्युटीने खान चालू केली.
खान नाही हो.
कान नाही काय झालं? पाहिलं मला वाटलं.
वड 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 आणि सू केली.
हा मी म्हणलं का आता बार झाला आवाज आला डसकले काय आताशी.
मेनलं काय? नाही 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 नाही. हा
अहो काय वाजत होते रे श्याम्या राती
नव्या कोऱ्या भाऊ वाजणारच ना.
काय कोऱ्या नव्या कोऱ्या काय नोटाचा आवाज आला काय डेप्युटीचा कान टाळ्या बसल्या.
नोटाचा. ए मी माझ्या तोंडात नाही सांग श्याम्या, तूच सांग भाऊ.
अरे
अहो डेपुटीनी घोडे आणलेत घोडे.
घोडे टकडाक टकडाक ना असं ठोय कान ठळ.
ते बंद पिस्तूल पिस्तूल.
बंदुकी बंदुकी.
हा
बंदुकी का पिस्तूल?
दोन नाळ्याची.
बंदूक
हा लायसन बिसन एकदम. रात्री नुसती ठॉय ठॉयच होती. काय सांगू तुम्हाला, घरी नवरा बायको नेम नेम खेळत होती.
कुठं कुठं deputy? हा नेम नेम.
हा मग
अरे फुग्या असते ते काकडी फुग्या आणल्या असते टुचक टुचक. मग त्यांनी मारले काम सरपंचीन बाई 10 रुपये देत असते, यांचा फुटला का ते 10 रुपये परत यांच्याकडे असं चाललं असेल.
फुगे नव्हते ते, काहीतरी असं मधी चक्रासारखं होतं आणि त्याला ते असं हे होतं मधी, आणि त्याला बरोबर नियम धरून गोळ्या घालत होती ती.
मग हा
एका माग हे घालीत होते भो.
हो कान ठायच बसल्या भाऊ माय तुलचं
याच deputy नंबर झाला का लगेच यायच्या बाई साहेब.
बाई साहेबांच्या.
हा का हा आईला बोला ना डेपुटीने तर माणसं बिनसं मारित आहेत का काय आता?
हा
आता ते आपल्याला काय माहीत भाऊ, आणली ते आम्ही पाहिली.
तुम्ही जपून राहा तुम्ही.
कोण आम्ही का आला?
राम राम.
राम राम. राजकारणात विरोधक आता पार जीवनीशी संपिता का काय?
काहो काय झालं?
आय येतं म्हणले कान ठळे वाजलं ठॉय ठॉय वाजत आहे रातभर.
ऐकू आलं का तुम्हाला?
मग
आता आवाज काय लपतो का deputy? काय सायलेन्सर थोडीच लावलं तुम्ही त्याला.
सायलेन्सर काय लावायची तरी मा घरी
अरे नाही तर ते डिग्या ठेवला असेल फटाकडे कार असं केलं की इकडे फटाकडे वाजत असेल, असं केलं का फटाकडे वाजत असेल.
कस काय डिगेव कसा वाजन साधा भाऊ? नाही नाही कसा वाजन
डिग्याला फटाकडे वाजायला ठेवले असते आणि हे फक्त ऍक्शन करीत असते की अरे ते बंदूक असेल टिकल्याची.
नाही हो, टिकल्याची बंदूक कांट.
मोठ्या घरच्या लोकांना लागायत बंदुका. कोणाला काय तुम्ही सांगा बंदुकीचं कौतुक?
हा का
आमच्या आजापाजापासून बंदुकी वापरलेले माणसं आहेत आम्ही.
तुम्ही म्हणजे वतनदार घराणं आमचं आणि बंदुकी तुमच्याकडे.
हा वतनदार
काय बोला, अव तुमच्याकडे बंदुकी होत्या त्या पासाय पुसायला होत्या, जरा अशी साफसफाई करायला, सर्व्हिसिंग करायला होत्या.
सर्व्हिसिंग सर्व्हिसिंग म्हणते ते.
इंग्रज जर बंदुकी आणायला चालले ना बाहेर परदेशात, तर आजाला घेऊन जायचं.
हा हा
इतका पारखी आजा होता बंदुकीचा.
हा वते वजे वायाला राहायचे इंग्रज लोक, काय त्यांचे वजे अंगावर घेते का?
काय तुम्ही सांगता? हा.
तुमच्या आज्याकडेच राहायचे वजे.
हो जेवायला इंग्रज जर चालले ना परदेशात बंदुकी आणायला, तर माझ्या आजाला पुढं बसून न्यायचे तांग्यामध्ये. धोंडीबा आवर आपल्याला बंदुकी आणायला जायचंय, आणि तुम्ही मला सांगतात. अरे आजा पाजापासून बंदुकी वापरलेले लोक आहेत आम्ही.
इंग्रज तांग्यात पुढं बसून न्यायची. पाकिस्तान अफगाणिस्तान मार्गे जात होते काय तिकडे बंदुका घ्यायला? असा कोण होता तुमचा आजा?
कोण होता काय तुम्हाला सांगायचं? माझ्या आजी आई तांगाच्या इथून निघाला ना डायरेक्ट इथून तांगा डायरेक्ट बोटीत, तिथून बोटीतून मा आजा लगेच परदेशात.
हा
आणि मग ते तिथे गेल्यावर म्हणायचे, धोंडीबा बघतोय पसंतीने पसंत कर. मग आजा बी लय पारखी, चांगल्या चांगल्या माली माली बंदिका घेऊन यायचा. आणि आज मी बऱ्याच बंदुकावर धोंडी भाऊ धोंडी भाऊ लिहिलेले गपचिप लिहायचा माझा.
हा हा, लिहायचे लिहायचे ते पारखी नसते, ते बंदूक गुराखी असते, यांना त्या सांभाळायला लिहिलेल्या असत्यान, म्हणून लिहिलं असेल धोंडीबा धोंडीबा.
हा हा का
कोणाकडे किती?
हा, या 6 बंदुका धोंडीबांनी सांभाळायच्या, पुसायच्या, त्याला आयलिंग बिलिंग करायचं असं असेल ते.
असं ना?
हा.
अरे श्याम भाऊ, बंदूक वापरले लोक आम्ही, यांना काय कळायचं? हे आपले दारुगोळा उडायची लग्नामध्ये यांचे आजेन ते, यांना काय बंदुकीचं कळायचंय?
हा, वतनदार घराण्याची आहे ना, स्वातंत्र्य मिळायच्या आधीची बंदूक आहे, लायसन बिसन लागत नाही, डबल बोरची आहे. पंजा आहे ना, असा गोड्यावर बसला का वाघ मारून आणायचा, कातड होतय. पण तुमच्यासारखे आजोबाला लई पंजोबाला जोडीदार नेलं कोणत्या तरी भामट्यानी, नाहीतर वाघच कातड होत.
काय नेलं कातड होत असं का?
हा,
अहो आमचे आजान ते वाघ मारायचे, तुमचे वडू वडू आणायचे बरं का? तुम्ही काय सांगतात? ससा मारला का तुमच्या आजीनी?
तुम्ही आमच्या गावात, तुमचा पंजाच आमच्या गावात उचलून आलाय इथले. आणि हे काय गप्पा मारतात?
पंचा गोष्ट आलाय. अरे
आणि
तुम्ही जावई घर जावई, मूळचे आम्ही वतनदार, तुम्ही असे उचलून आलेले आणि गावात राहिले टिकले, जावई जावई म्हणून खांद्यावर घेतले, तुम्ही कानात पिचकाऱ्या मारायला लागले.
हा ना, तुम्हाला सांगू का, यांना बाहेर कोणाची चरित नव्हतं, यांना वतनच नव्हतं. इथं आल्यानंतर आमच्या पंजानी वतन दिलं आणि आमच्या दारात जागा दिली, तर तुम्ही वतनदार झाले. हा मला सांगा तुम्ही.
हा, म्हणजे 50 एकर जमीन आम्ही अशी इथं कमावली, खड्डे खांदून तुमच्या वावराची वाटेरी करून कमावली.
हा वतनदाराचा खरा अर्थ माहितीये का तुम्हाला? आमचा आजा म्हणले उचलून आलता आमच्या आजीनी.
हा,
बंदुका सांगा ना त्यांना,
3 घरं गावाण्याच्या गावात आणि हे वतनदार,
हा सांगा मला तुम्ही.
तुम्ही बंदुका सांगा ना त्यांना, चढत्या क्रमाने लावलेल्या आपल्या भिंतीवरच्या
हे बघा आमचं गाव सगळं त्यांनी बघितलेले, बघून आंधळा व्हायचं. फक्त आम्ही किती मोठे, आम्ही किती, 7 बंदूक आहेत अशी मोठी खाली, त्याच्यापेक्षा बारीक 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 चढत्या क्रमाने.
चढत्या क्रमाने लावलेल्या.
हा आम्ही बघितलं ना, आपण त्या घरात जातो का, घरात गेल्याबरोबर हॉल संपतो, त्या घरामध्ये असे हे लावलेलं आहे, काय म्हणते त्याला, प्लास्टिकच्या पण दोन हे केल्या, ते एक ढाल लावलेली आणि ढाली खाली पिलानी ते पाली अंड खाता.
हा, आणि मध्ये एक उभी अशी.
आम्हाला काय सांगायचं तुम्ही?
तुम्हाला हात तरी लावून देतो का मी?
हा
लांबून बघतो तुमसारख्या नजरांनी ती ढाल आहे ना, तिच्यावर थोडस असं गुलाबी गुलाबी रंग यायला लागलाय.
हा
नजर लागत म्हणून कोण हात लावू नका.
लायसनच्या बंदुकी रे पट्ट्याकड बरं का, यांच्याकडे लायसन आहे का चेक करा बरं का.
लायसनच्या असत्यात. अहो लायसन देणारे
लायसन जर नसलं ना तर बंदुकी नेते पोलीस उचलून आम्हाला नका सांगू.
पंजाच्या काळात लायसन द्यायचाच अधिकार त्यांच्याकडे होता. लायसन कोणाकडे घेतो? सरकार आमचं सरकार होते.
हा मग तेव्हा म्हणजे काय विषय होता?
हा काही सांगत येत कमून पण लईच हे केलं.
हो पोलीस होता, धाक दाखवून गेले होती
हा लायसन आहेत का
कोण
deputy.
म्हणले?
पुढे म्हणलं, मी आता नाही ऐकलं.
तुम्ही ऐकलं जाता जाता म्हणले ना आता
काय
बघा भाऊ तुम्ही आता, आम्ही तरी काय सांगा तुम्हाला. हा बंदुका तुमच्या, गोळ्या त्यांच्या.
म्हणले बहुते पण लायसन का काय
फक्त लायसनच्या म्हणलं, आम्हाला लायसन काढायची गरज नाही, पंजाच्या काळातली ती.
राहू दे, आपल्याला काय करायचं, आपल्याला कुठं काय खेळायचं का काय आपल्याला.
काय करायचं?
चल भाऊ,
आणि तुम्हाला खेळायला देत असतो का भामट्यांना मी? काय आलं
मला द्या ना एक साधा भाऊ खेळायला deputy सारखी मी बी खेळणार. आम्ही नवरा बायको धाड धाड एका मागे एक.
असं?
हा
त्याला दिली तर मला बी एक पाहिजे बरं का, ती खालची बारकी नाही का ती दोन नळ्याची छोटी अशी.
मी आहे ना दोन सुतोळी बॉम्ब देतो, खाली असे डोंगा खाली ठेवा आणि बायकांना काडी लावायला लावा.
आमच्या चिंताळ्या करता का मागून?
लय मोठा आवाज, लय सरणारच नाही, कानातून धूर येईन बाहेर.
चले भो, वतनदार घराणं नाही ते नुसतं नावाला वतनदार घराणं नाही.
निघा निघा भामटे, आम्हाला द्या.
चल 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 जाऊ दी.
टिकल्या वाजाची बंदूक आहेत का त्या?
आयला श्याम्या काय साधा भाऊ येतो राव, आपल्या बुडा खाली बॉम्ब लावायचे म्हणते तर फोडायचे.
अरे असंच असतं वतनदार घराणं, तुला सांगतो, तू टेन्शन घेऊ नको. तुला सांगतो, बॉम्ब आहे ना त्यांच्याच बुडा खाली लागणार असतो आता.
कस काय?
तुला माहित नाही, तू फक्त चल माय सांगा आता कसा बॉम्ब फुटतो तू पाहशीलच. चल.
चल
हा deputy, ओ deputy.
deputy.
काय रे बोला ना,
हा तुमच्याकडे बंदूक लायसन आली होती?
हा
काय बंदूक बंदूक लावले रे? काय करायचं बंदुकी तुला? लायसन वाले असू नाहीत काय असू,
मग समजा ज्याच्याकडे लायसन नाही
त्याला
लायसन नाही त्याला काय? जर लायसन नसलं तर तुमच्याकडे पोलीस लोक येणार, मोठी गाडी घेऊन पिंजरा, त्याच्यात तुम्हाला बंदुकीला टाकणार आणि त्यांच्याकडे घेऊन जाणार सांभाळायला.
बंदुकीसहित मालकाला बी त्या ज्याच्या घरात सापडलं त्याला.
मग सोपा आहे काय कायदा आहे भाऊ ह्यो.
हो
मग येड्या झाले काय तुम्ही?
हो खरं आहे ना, आपण नाही का पाहत जिवंत काढतो सापडलं अमुक बातम्या येतात त्या अशा धरले.
लायसन लागत त्याला, लायसन शिवाय कोण नाही ठेवू शकत.
हा
दादा भाऊ काय सांगतोय, सहा बंदुकी हे बंदुकी येत का लायसन पाहिजे?
काय माहित खरं आहे खोटं आपल्याला काय माहित.
काय लायसन आहे त्यांचं?
हा
आता हा लायसन नसलं भाऊ चांगले फटके पडत म्हणले.
कळलं का तुला? हा हा मग आता बरोबर करू चल.
श्याम्या
हा तेजस, ओ तेजस भाऊ,
कुठं जोडी?
काही नाही चालू.
हा.
तुमच्याकडे आहे का बंदूक?
काय?
हा
बंदूक बंदूक
अरे बंदूक म्हणजे काय गंमत वाटली काय असं कोणाकडे पण निघायला? तुम्ही काय येडे झाले काय सकाळ सकाळ?
येडे नाही झालो आम्ही, सगळ्या गावात बंदुकीत म्हणून म्हणलं तुझ्याकडे आहे का काय विचारा.
अरे असं नसतं बाबा, ते त्या बंदुकीला लायसन घ्यावं लागतं, मग ती बंदूक ठेवू शकतो आपण.
होय.
हा का?
मग
आणि तू कोणा कोण घ्यायचं लायसन?
हा
कोणाकडून म्हणजे ते ऑफिसच वेगवेगळे सरकारचे.
होय,
मग
आणि लायसन नसलं तर मग वापरू नाही देत का बंदूक?
येडा एक काय टाकती ना आत तुम्हाला.
म्हणजे लायसन नसलं आणि जर बंदूक असली आपल्याकडं तर
हा
हा
डायरेक्ट आतमध्ये टाकते.
मग सोपं आहे काय ते? असं काही उद्योग करू नका.
नाही नाही, आम्ही कशाला उद्योग करतोय, आपण
आम्ही काय करू भाऊ?
हा हा
विचारलं तुला माहिती आहे आपलं ती विकीत ना कोणी अशी.
बाबू ए नका रे हो नादी लावू कसल्या अशा गोष्टींच्या.
म्हणजे हे खरं आहे नेमकं, म्हणजे जर बंदूक असली आणि त्याचं लायसन नसलं तर डायरेक्ट.
हा हा मग सोपं आहे का?
अटक होत का?
केस होता ना त्याच्यावर
होय.
डायरेक्ट केस होती.
100%.
हा
ए ए ए थांब ना. ए अयो सदा भाऊ,
काय आलं?
लय अवघड झालं.
काय तुमचं अवघड झालं?
आमचं नाही, तुमचं अवघड झालं.
माझं
मला वाटलं नव्हतं राव असं करतील म्हणून, एवढं दिवस भांडणावर लगे एवढं.
हो
हा हा
माझं अवघड झालं. माझे कोण संग भांडण झाले?
आता deputy संघ बंदुकीवरून डेप्युटीने
हा
काय आलं?
लावला ना फोन,
कोणला?
डायरेक्ट पोलीस मुख्यालयाला, SPलाच फोन केला डायरेक्ट.
काय
ते म्हणले आमच्या गावामध्ये अशा बिना लायसनच्या काय बंदुका काहीतरी असं फोनवर चाललं होतं त्यांचं.
म्हणजे माई काडी लावली का?
लावली म्हणजे काय, आग धरलाय, दूर निघालाय, नुसतं जळायचं राहिलं आता.
काय आता?
म्हणजे माझं नाव सांगितलं
डायरेक्ट सांगितलं.
होय झालं.
हा तू कधी ऐकलं?
तू काय करत होता मग? काय भजे खात होता काय तू? ते फोनवर बोलत चालले, तू काय पाहिलं मग?
हा तू कानाला कान लावित होता राईट.
पाहिला deputy पार ह्या थराला गेलं का?
काय शेवट तुमचं राजकारण आडवं येतं, कसा माणूस संपवायचा?
राजकारण मी भांडणात कधी बंदूक काढली का बाहेर? कधी एवढ्या ग्रामपंचायतीचे भांडणं झाली, कधी बंदूक आणली का बाहेर म्या?
तुम्ही नाही येऊन दिलं, पण त्यांना वाटलं ना आता माणूस आत गेला का मग आपला विरोधक संपला.
नाही 100% 100%
विषय काही
ए ए गप्पा आता ते बाकी लय वेळा नका सांगू मला.
त्यांनी पोलिसालाच खबर दिली.
बोबाटा नको करू ना, गावात ऐकत कुठं नाही.
हा हे एक कर श्याम आहे, तुमच्या दोघांवर आहे ना एक मी जबाबदारी देणार आहे.
हा आमच्या नको भाऊ, साधा भाऊ.
<laughs> आमच्या नको भाऊ, मला एक तर आधीच लय हाणतीत मागून.
काय अरे यार ऐकून तर घेणं काय जबाबदारी तुला?
बर बर नाही ऐका, नाही काय नाही, काय
तुला काय, तुला जबाबदारी काय द्यायची होती? मला उचलून जेलमध्ये न्यायची जबाबदारी द्यायची. नाही नका लगेच थोबाड घेऊन कर. तिथे आहे ना पाटाच काढायला आंब्या झाडापाशी.
का
हा मला त्या पाटात सोडायचंय कमराला दगड बांधायला.
कशाला
या म्हणलं तर यायचं, पाय धुत
चालतंय भाऊ.
या दिवसात आंबे बी नसतात ना, पण नाही येतो आम्ही तिथं, लगेच आलो आम्ही.
या लवकर.
झाल्या अरे काय आंबे झाड नाही वाटत पण राम रामफळ दिसती ही.
हा ए काय असं काय असं ना मला नाही कळत.
साधा भाऊला वाटलं असं ना आंब्याचं झाड पानावं त्याच्यावर दिसते.
जाऊ दे मरू दे
आली
काहीतरी.
अयो काय सदा भाऊ
अरे बावळटांनो दमलो ना. आंब्या झाडाखाली सांगितलं ना तुम्ही, रामफळ्या झाडाखाली तिकडे त्या काट्यावर सांगितले.
ते पान आंब्यावानी वाटली ते म्हणून.
हा तुम्हाला वाटेल बर. याच्यात येत ना बंदूक आहे.
अयो एवढं जोड होती.
आवाजात. अरे हळूच बोल ना, हळूच हळूच हळूच.
हा हा हा
हे ना अशा ठिकाणी ठेवायच्या, पोलिसांना सापडल्या पाहिजे नाही, सापडल्या नाही पाहिजे.
हा नाही सापडला पाहिजे.
हा आणि
हा
मग आपण त्याची विल्हेवाट लावू कुठे ठेवायच्यात काय.
तुम्ही टेन्शनच घेऊ नका सदा भाऊ, याची विल्हेवाट आम्ही बरोबर लावतो.
हा कस हे 2-3 दिवस जरा डेप्युटीच्या डोक्यात गुंडन.
हा
हा
हे ह्या पोलिसाला फोन कर, त्या पोलिसाला फोन कर. माझी हाय एक घरात तेवढी तेवढी दाखवतो फक्त छापमध्ये.
लायसन आहे तिला?
<laughs> हा
पैसे नाही ना बोरे,
हा मग टेन्शन नाही, लायसन पाहिजे, दुसरं काही कुठं नाही आपल्याला.
मग
फक्त ह्या जरा जास्तीच्या आहेत ना म्हणून जपून ठेवा फक्त.
हा हा हा
हा
तुम्ही टेन्शन घेऊ नका, याची विल्हेवाट लावली म्हणजे लावली, पोलिसाला काही त्याच्या कोणाला सापडणार नाही.
हा हा पोलीस आहेत ना कुठे बी ठेवलेली वस्तू काढीत येत.
हा ते म्हणते ना ते कानून कानून के हात लंबे होते.
कुत्रे
हा तुमच्यापर्यंत येऊन देऊ नका, नाहीतर त्यांच्या हाती ना तुमच्या आडून माझा गळा धरीतील.
हा नाही नाही तुम्ही नका टेन्शन घेऊ. हा चल, चल, चल.
सूट हा
तुम्ही हा जाले जोडे ना. सदा भाऊ, सदा भाऊ ओके
कार्यक्रमच
काय बरोबर ठेवल्या ना?
ठेवल्या, पोचल्या असतील त्या.
मग कुठं पोहोचले असतील?
डायरेक्ट गंगेत.
हा समुद्रात
समुद्रात म्हणजे?
मग
नदीला पूर आलेला होता, जसं घेतलं तसं स्वाहा
हा हा अरे तुमच्या आईला नेलं बारे येड्यानो, त्या बंदुकीला नुसतं एक केले 2-2 लाखाचं सोनं असं, 2-2 तोळे सोनं.
हा
अरे 10 लाखाचं तो सोनं असं त्या 5 बंदुकीला.
बंदुकीला
बंदुकीला
हळूच बॉम्बला ना तुम्ही तुम्ही.
आपलं ते. हा आम्हाला वाटलं लाकडाच्या आहेत त्या,
अरे त्याच्या तुंब्याला सोनं होतं, ट्रिगरला सोनं होतं, त्या गोळ्या घालायच्या तिथं सोनं होतं. अरे लाकडीचे तुंबे होते मागे, त्याच्या सोनं लावलेलं होतं ना.
आम्ही कायला पाहिले, तुम्ही दिली गोळी तशी आम्ही दिली टाकून लगे नदीला.
कार अरे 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 लय वाईट केलं तुम्ही. अरे नुसती ती बंदूक इकली असती तर 3-3 लाखाची बंदूक होती ती, 15 लाखाची बंदूक होती त्या.
काय सांगता?
बाबा आपल्या बुडाखाली बॉम्ब टाकायला लागले होते, त्यांच्याच बुडाखाली बॉम्ब लागला आणि आता आपण झालो मालामाल.
हा होय श्याम्या किती सोनं असन रे तरी.
सोनं सोनं ते म्हणले एका बंदुकीला 2-2.5 लाख, म्हणजे 6 का 7 होत्या, 14-15 लाखाच्या झाल्या नाही येड्या.
अयो अयो अयो
तुला सांगतो आता बंदुकाचे आहेत ना सोनं काढून घ्यायचं आणि बंदुका लाकडं आहेत ना द्यायचे नदीला टाकून, आणि फक्त सोनं चुकायचं, कशाला चंड घ्यायचं बंदुकीचं, परत पोलिसांनी पाहिलं बिल आपल्याला तर काढ ना काढ ना.
बघ कुणी येते का?
शाळा कशी कामाला आली मग, तो चालला होता टाकून द्यायला.
श्याम्या तू काय म्हण बर का, तुला डोकं आयला सोड रे रे माला माल हो गई श्यामराजा.
अरे हळू हळू सोनं सोनं
अरे
अरे सोनं कुठे आहे? अरे बंदुका कुठे आहे? नुसते दान घ्यायचे.
काय झालं?
वाहून गेलते ना गंगेला, गंगेला गेले होते ना बंदुका. आईला बंदूक तर तुम्हाला झाड आहे हो बंदुकाचा.
असे धरायची किती अशी?
नाही, तुला आहे ना, तुला इकडून आणि त्याला इकडून.
होय.
हा अरे डेप्युटीनी माही तक्रार केली, माही तक्रार केली ती का?
नाही.
मी तर डेप्युटीकडे जाऊन आलो.
होय.
ते म्हणले
घाबरले काय तुम्हाला? नाही ना deputy, नाही ना.
घाबरले नाही. ते म्हणले पोलिसाचं आणि बिलिसाचं मी नावच नाही काढलं, माझ्याकडे बंदूक आहे, तुमच्याकडे बंदूक आहे, मला माहिती आहे म्हणले. राजकारणात काय एकमेकाच्या ओरावर बसायचं बसू म्हणले, पण ह्या काड्या मी करणार नाही. आणि शो बी म्हणला पोलिसाचं मी आता काय ऐकलं नाही. तू म्हणतो ते तिकडे तोंड होतं, सगळी आयडिया तुझी होती बऱ्या.
हा याची याची
निघालं का सोनं याचं?
नाही ना.
आ घालू का आता सोनं काढलेलं आहे बाकीचं लाकूड? आ अरे नालायकानो, तुला तर आहे ना, तू वरून फक्त गोरा आहे, ह्यो काळा आहे पण आतून जरा बरा आहे.
बरं आहे, बरं आहे.
पण तू तर पक्का डांबऱ्या रे, मोठाले डोळे न ते.
हाना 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 साधा भाऊ, हाना हाना हाना.
नको deputy, अयो पळाला, पळाला deputy, deputy पळाला, deputy पळाला.